काय करू मी आता?
चल बाबराव. काय रे?
काय आता ना मस्त झाडाखाली जाऊ.
आ, माणूस काय ऐकत नाही माझं.
नाही नाही एवढ्यात काही बोलितोय ना कुठं
नाही बा.
कोण पुरं ना
रडते रे, र रडते रे.
मारली काय काय नवऱ्याने?
काय ग बाई, कुठली का तू?
ए बाई कुठली ग?
मी इथलीच आहे मागच्या गावची.
आणि तू इकडं काय येऊन बस एवढं अडचणीमध्ये
माझ्या नवऱ्याचे आणि माझे भांडण झाले म्हणून येऊन बसली मी इथे.
का वरून मग झालं असं बाई का काय एवढं लगेच राग राग येतं का लांब निघून?
हा, नवरा बायकोची भांडणं होतच राहते.
जे
अहो नवरा बायकोचे भांडण होतात मला पण माहितीये, पण ते दुसरी बाई सोबत जाऊन फोटो काढतात, दुसरी बाई सोबत फिरतात, मग भांडण नाही करणार तर काय करणार?
अरे एवढी देखणी बोला काय नवरा नाला काय असेल रे?
काय नाही कसं मग? हा,
मग बरं जेवण बिवण केलं का बाई?
कसलं जेवण, भांडण करून आले मी घरातनं.
काय डोक्याला मारले काय तू?
नाही नाही डोक्याला
हे काय? थांब थांब थांब,
जाऊ दे ते काही मागलं असेल. बरं मी काय बाबराव, नाही नाही ते असू दे बघा
ते दार सारखं ते.
मारलं नाही, म्हणजे झाले भांडणं, थोडस ढकला ढुकली झाली होती.
हा हा का?
पण म्हंटल मी जाते घर सोडून, मला राहायचंच नाही त्या माणसाजवळ आता. लय घाणेरडा माणूस आहे.
बाई. अ बाई शेवट नवरा आहे असं येड्यावर नाही करू.
ग-
म्हणजे ब्लाऊजही फाडला का तवला?
नाही,
त्या नाही फॅशन तशी रे
हा,
फॅशन येते, फॅशन येते.
आई.
नाही बाई, बायको नाही गेली तशी कधी.
हम्म.
ते जाऊ दे तुझी बायको चोळ्या घालती.
हा.
पण मी काय म्हणतो पोरे ना जेवेल नसेल, जेवेल नाही जेवेल.
तू जेवली का?
नाही
तर पाणी पे, पाणी पे, पाणी पे, पाणी पे. कवाची कवाची बसेल, कवा रडे, सारखी रडत असेल.
अरे अरे लेकराला मारलं लेट झालं.
आपणच लेट झालो बाय, नाही तर आम्ही लय लवकर येत राहतो इकडे.
बरं मी काय म्हणतो चल इथं नका बसू.
पण तू जेवली का?
ए बाबराव तुझा नवरा येईन
नाही ना,
हा हा
तिच्याबरोबर आपल्याला मार खा लागेल, या पूर्ण साईडला घे तिकडे.
नाही नाही, जावा तुम्ही, मी बसते इथे.
अगं बाई इथं लई जागा बेकार आहे.
बाई रस्ता चालू आहे आई, हा रस्ता चालू आहे त्या बाई, तू तिकडे चाल,
हा तिकडे चाल आणि तुला दोन कुठे आम्ही समजून सांगू. चल चल.
समजून सांगू चल, कसं राहायचं कसं वागायचं.
काय होतं इथे ना आडबंग लोक येते. चल तिकडे.
हा लय लय चल
लय मारेल दिसते रे, मारेल लय दिसते रे.
चला.
आईला बाबूराव तीन दिवस झाले पोर जेवण अंदाज बघा पार पार पोट खापटी गेलं रे.
हा हा ना म्हणजे तिला आता काय करू, जेवण बोलू आपण इकडं हॉटेलमधून बोलू, हॉटेलमधून.
ये नाही नाही मी काय म्हणतो हॉटेलमधून त्या लेकराला जेव घाल पहिले.
हा बाई, तुला भाजी कोणती आवडती?
कोणती पण भाजी खाते मी तस.
या इकडे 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 इकडे
कुठं कुठं बसतो?
इकडेच बसू ना.
या इकडे घे.
हा.
हा, मोकळा घे.
नाही नाही तिच्या तिचं आहे ना काय काय हाकी तिच्या काय हकीकती ना सगळं आपण इकडे इकडे.
इकडे काही येणार नाही. तिच्या नवरा आला पाहिला ना तर दिसणार नाही. कुठं? अरे तू नाही,
अरे साईडला ये ना बाबा. अरे बाबा काल तिच्यामुळे आपण मार खातो.
अरे पण आपलं काय समज बाय काय?
अरे काय भाऊ आडबंग नवरा असतं म्हणजे आपल्याला कधी काम आपलं.
बस बाई बस.
बस बरं सांग बरं तू हा.
सांग बरे बाई नेमकं आहे ना, का वरून झालं कसं झालं आम्हाला सांग.
हा तो का.
ते आमची पाठी मागची गल्लीत एक बाई राहते ना,
हम्म.
हा
तिच्यासोबत फोटो होतो त्यांचं.
हा
तर मी विचारलंय की ही कोण आहे, म्हटलं माझी मैत्रीण आहे.
हा हा
मग कशाला मैत्रीण ठेवायचं, मी मै मी दोन मैत्री ठेवली तर किती वाईट वाटेल त्यांना.
हा मग बरोबर.
मग हा तसं विचारलं मी त्यांना.
आणि तो माहेर कुठलं का भाई?
माझं माहेर ते आहे तिकडचेच आहे.
जाऊ माहेरचे काय करायचे बरं, तो नवरा काय करतोय का?
हा माझा नवरा का, माझा नवरा जॉ जॉबला जातो, ड्युटीला, हा कंपनीत.
हा आहे का? दिसायला चांगलं नाही का?
हो चांगलं आहे.
चांगलं आहे.
हा
मग भांडे का करत?
मग भांडण करू तुम्ही.
अहो मी नाही करते, मग ते कशाला दुसऱ्या बायकासोबत फोटो बिटो काढतात?
सवशे सवशे
फिराय नाही फिरायला जातात.
संशय या संशय पाहिजे ना परपंचाची वाटोळी झाली.
बाई आम्हासारख्या सल्ला देणारे माणसं कोणी राहिले
नाही हो मी संस
कोणीच नाही.
नाही. हा गावात काय झालं तर आम्ही दोघं मिटवाय राहतो.
आम्ही हो दोघच
आणि तुझ्या नवऱ्याचं सुद्धा तुझं आम्ही मिटू, तू काय एवढं लोड घेऊ नको.
भेटू हो. नाहीच आला पाहायला तुला तर आम्ही आहे का रे बा?
हा हा नेऊ घालू तुला आम्ही.
हा बस नाही राहील आठ चार दिवस कुठे जाणार हो तर त्याची जिरो दरची त्याची जिरो देणार
आणि आजचा दिवस राहील. हा तिची चांगली तिची बाई. हा
नाही, तुम्ही मला चांगले माणूस वाटले म्हणून मी तुमच्यासोबत इथपर्यंत आले ना, म्हणून म्हणजे बरं वाटलं तुमच्यासोबत बोलून थोडंसं नाही का.
मग हा
नाही नाही आम्ही लय जणांच्या परपंच रांकेला लावून दिले बाई.
हा हा हा
हा का,
हा
तो असेल तिकडे जोडून देतो.
तुम्ही लावून देणार पण तो तो नाही ना बरोबर आहे, तो लय नालायक माणूस आहे.
नाही त्याला येऊ दे ना आमच्या सामने, येऊ दे ना.
येऊन दे ना, फोडून गाडीच एकदा फोडून.
का रे बा? उभा पोडी तो उभा काबरा बाजू खाली.
हा
हम्म बरं.
लय मारले रे पुणे.
बस अरे अरे काय वळ आहे पाहिजे
हा ना, सोन्यासारखी पोर. हा
लय वडताड करेल वडताड. एकच नंबर आहे. घर चालू मग आता कवर आता काय
हम्म काय म्हंटले?
ऊन झालंय म्हणलं.
हा
हा हा हा ते वांग्याची भाजी आणि चपात्या आणा.
तू येतो का भाजी बिजी घेऊन? रोट्या बिट्या तंदूर खा, तंदूर खाते का तंदूर?
बरं बरं तुला खायला काय आवडत?
हा खाते ना.
हा
खायला आणा ना, वांग्याची भाजी आणा, चपाती आणा, नाहीतर भाकरी आणा, काही पण आणा.
हा
खा भात नाही, नको नाही नको नको, डाळ भात नको मला, मला फक्त चपाती भाजी खायची.
भात खाशील का भात? डाळ भात? हा हा का?
हा मग तुम्ही कुठे राहिला हो काका?
आम्ही राहायला येतच नाही.
बरं मी काय शिरपत फोन लावून ऑर्डर बोलू का जेवणाची?
हा बोला ना.
हा आता जायला यायला वेळ नाही आपल्याकडे.
हा हो
इथे देणार का तो ऑर्डर येऊन?
हा बघ.
मग आमचं वजन आहे बाई तेवढं.
बरोबर.
हॅलो रंगत हॉटेल बाबराव बोलतोय.
हा का,
तर एक आहे ना कोणती भाजी?
वांगे वांग्याची भाजी.
हा एक वांगा मसाला द्या आणि चार चपाती द्या आणि एक हाफ जिरा राईस द्या, निंबू कांदा.
हम्म.
हा कुठं पाठवा माहिती का?
आणि पाण्याची बोटल द्या मग.
आणि पाण्याचे दोन बिस्लरी द्या, चिल्ड द्या चांगलं चिल्ड. लय ऊन पडले हो. हा मस्त थंड द्या.
पण काय बिल होईल ते सांगा, म्हणले फोन पे मारून देतो.
आणि इकडं पाठवा म्हणा जंगलात, आपले नेहमीच जागो.
हा इकडे पाठवा बरं का जंगलामध्ये. आपले नेहमी जाग तुम्हाला माहिती आहे ना बाबराव शिरपतराव कुठं बसत आहे. हा तिकडे पाठव फक्त. चालेल ओके. शिरपत येणार ऑर्डर आता.
हा काम फत्ते झालं ना.
हा दोनशे रुपयात काम
चला ये
किती वेळात येणार?
येईल आता अर्धा तास देईल आता बनवायची ते म्हटलं.
ये पंधराशे मिनिटं.
अर्धा तास लागेल.
ते आहे ना बाई, येडे जे माणसं आले ना, आम्ही त्यांना कधी उपाशी लावलो नाही, त्यांच्या पोटात निश्चितच करतो.
हा नाही कधीच नाही. हो हो अरे आम्ही जेवेल खावेल
हा
हम्म.
आम्ही घरातून निघताना.
आणि आम्ही ना असं एक माणूस त्याचं परत जाऊन देईल नाही, तिची सेवा चाकरी करतो तो.
हा हा खाल्याशिवाय
हा हम्म.
हो का? बरोबर.
काढ बस झालं काम पण.
हा? हा? <laughs> सौशीन त्याला उठून बसव, लोक म्हणतील याला पशी एक बाई झोपली
असं काय उठो बस
गागत व्हायचं त्याला काय कळत.
उठ उठ बस.
थांब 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 थांब
तिला एक करतो बांधून असे माग हात बांधतो.
थांब ना. हा म्हणजे तिला पळता नाही येणार.
हा घे माग हात, हे तिकडे हात, चल हे तिकडे हात.
हा
हा
तू ना मोके बिका नको घेऊ. ती त्या दिवशी त्या पुरीचं पार तो गाल लाल करून टाकला होता.
हा तिकडे कोण आहे पाहायला घेऊ आवर.
नाही नाही मोके बिके नाही घ्यायचं, नाही आपल्याला वाईट मार्ग नाही करायचा.
नाही आपल्याला नाही करायचं ते असं होते. फक्त कसं आहे माहिती आहे का? बस शिरपत काय रे?
हॅलो, आहे का तुला सवड आज? अडीच हजार रुपये घेतो.
हा बाई म्हणा
हां पाखरू चांगलं आहे.
पाखरू बारी आणले.
नाही ते एक काम कर ना. अरे हो बाबूराव,
हा
करू डायरेक्ट मुंबईला फोन, मुंबईवाला फोन.
हा गांग्याला फोन करा आधी, गांग्याला गांग्याला फोन कर.
हॅलो गंगाराम, तुम्हाला मॉडेल पाक लागतो त्यांना? हाय एक हाय. किती पैसे? नाही दहा आणि वीस हजार काय ते लाखात बोलायचं, लाखात वस्तू तशी. हा तुमच्या आम्ही गाडीमध्ये टाकून देणार, ते तुमचं तुम्ही पाहून घ्या. तुम्हाला मग पुण्याला पाठवायची का मुंबईला पाठवायची?
फोन कोणाला केलाय तू?
हां याला केलाय मी काय केला हे जड नाही का काय मग.
फोन कोणाला केलाय? गांग्याला. हा गांग्याला. ते झालं का काब्याला करून पाय, त्याला पळेल त्याला माहिती. परत कर बा त्या काब्याला फोन.
हॅलो, हा कुठे आहे साहेब? हा एक वस्तू आहे, नाही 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 तेवढ्यात नाही म्हणा. तुम्ही लाखात बोला हो, लाखात बोला ना.
येऊ माल पाहून जाय म्हणा.
अहो पन्नास लाखाची वस्तू आहे ना, तर आम्ही तुम्हाला नऊ दहा लाखामध्ये फायनल करून टाकतो.
ए बावळाटे मग
दर बोल. तो म्हणतो ब- बाबूराव कधी.
हॅलो काबू, अरे तुला सांगतो माल म्हणजे माल आहे. आता काय सांगाव तुला, तोंडात तो आला डोळ्याचं पाणी येईल पाणी. हा पटक्यान आण पैसे लगेच ये. हा पैसे नाही तो काय? बरं जा.
ए बाबूराव एक काम कर, तो फोन ठेव, रस्ते उभा राहायचं.
काय आता रस्त्यावर काय करू?
असलं एखादं गिरायक टाकू कटून.
बावळाटे का रस्त्यावर उभं राहून झालं आलं ते मग काही.
अरे लाखात कटून ना, लाखातच कटून टाकू.
अरे येस एक बुक एक बियान नाही तर कांगण्याला फोन कर, कांगण्याला फोन कर.
त्याच्या आईला तर कांग नाही ना, तुलाही नाही त्याचा पोस काढली तू कांचा.
अरे त्याला बाय चला छंद कर रे कांगण्या तो दात पाड्या.
तू अरे तू वाट पाय ना, मस्त गिरायक आहे जाय ना तू टपक्यान.
बरं मग रस्त्यावर येऊ का?
अरे तुझं बाय दाका असं असते गिरायक आहे, आज एखादा कस्टमर तर घ्या हाणून.
हा बरं चालेल.
अरे कुठं आपल्याला एक दिवसा धंदा आहे.
बरं तिला हात धर जरा, बेचू दे खाली पडेल जरा.
नाही नाही अरे नाही ना, तिला खाली पड, मी त्याला खालून मागून त्याला ते लावून दिलं तर तू जाय रे, नको नको डोकं खाऊ तू.
अरे तू हात धर. अरे बॅग लावून धरलो तिकडून बांधील आहे पण तू दंडा जाऊ धरणाच लावू येईल का? पाहते पाहू विचारू.
हा पाहिजे त्याला,
हा
तिला कावर तिला कावर वार होईल.
आईला कुठे गेली काय माहित बाई. आता नवरा बायकोचे भांडणं होत नसते वय, घर सोडून जायचं असतं का? हिला काही अक्कल नाही. फोन बंद लागू राहिलाय. फोन कशाला बंद करायचं मग? नाही माझं चुकलं बरं का, मी नव्हतं बोलायला पाहिजे एवढं.
काय रे टेन्शन मध्ये काय?
आता काय सांगू तुम्हाला, लय टेन्शन आहे मला.
अरे मी काय म्हणतो, टेन्शन काढू चाल ना.
म्हणजे
लय भारी बाई आली,
मी काय करू मग?
चल.
हे बघा माझ्या डोक्याला लय टेन्शन आहे, लय ताण आहे, तुम्ही उगाच काही बोलू नका बरं.
अरे म्हणूनच म्हणलं तुझं टेन्शन मोकळं होईल.
नाही नाही तुम्ही जा, मला नको.
अरे इतका भारी मला आला, अशी चिकणी बाई आहे. तुला सांगतो काय सांगाव. हा
क कशी आहे नेमकं?
नेमकं म्हणजे कशी म्हणजे फक्त तीन हजार रुपये किती
अं, त- तब्येत आहे का तिची?
तुला काय काय गेल्या तू म्हणशील ना का खरंच बाई दिली मग तुम्ही.
नाही नाही जाड आहे का थोडी?
हा तब्येतीने जाड आहे, मस्त गोरी पान आहे, एकदम चिकनी.
हा का?
हा
अं, किती पैसे सांगितले?
तीन हजार फक्त, तीन हजार.
बरं म- मला बघायला भेटन का?
बघायला काय तू गेल्या गेल्या लगेच बिलक्षी.
अं, हे बघा मला घेऊन चला, तुम्हाला तीन काय चार हजार देतो मी.
हा
हा देतो ना, आवडली मला तर
चार हजार का बरं? हा भाव तुला आवडणार आहे मला माहिती शंभर टक्के.
जमन.
हा हा चालतं का?
चला चला चला, कुठं आहे?
चल इकडे चल.
चला बरं लवकर चला.
तिच्या आईला याला गिरायक भेटलं का नाही एखादं पाच हजार पाचशे तर ती तो पाहतो मागातच.
कुठं आहे
चल शिरपत?
हा?
ये बाय, चार हजार गिऱ्हाईक आलं पाहिजे.
पैसे ए सोना, ए ए,
सोना? ए सोना,
अय इकडे बाय, वय इकडे.
उठ, ए, उठ, ए, उठ, ए, उठ,
सोना उठ ना, काय झालं तुला?
काय सोना?
ए, उठ, ए,
ए, काय
अगं अगं काय झालं?
ए, सोना, ए पैसे टाक
अगं उठ ना,
काय
आधी.
अगं काय झालं?
रे ते काय त्याला पैसे दे ना.
अरे माझ्या घर झालं, पैसे टाक आधी.
काय सोना आहे बऱ्या
सोना उठ, सोना
अरे अ- अरे
बऱ्या काय सोना?
अगं
ए नाही बरे काय आणि पस्ता झाला काय?
अगं, तुझा नवरा आहे, उठ आहे, उठ.
काय ए हे हा
ए चल लिख लिख लिख,
निघ माझी तुमच्या टाकीन मी काना माग.
तो ठोका लागेल म्हणजे तुला इकडे आणलं
पैसे टाक.
माझी बायको आहे ती,
हा बायको.
कशावरून कशावरून?
तिला विचारा. उठ ना सोना, सोना उठ, उठ उठ.
ए ए ए
ए मारतो का? हा
उठली उठली उठली,
याला वोट मग.
मारितो
उठ उठ
ए, उठ रे तू.
याला तर रे बरं, तू इकडे वय बरं.
ए,
उठ, उभा राह.
हा पैसे आहेत बघ,
तुझ्याकडे पैसे आहे का? पैसे आहे? पैसे आहे का?
पैसे म्हणजे
पैसे
चार हजार दे.
हा पोलीस केस करीन, पोलीस केस तुमच्यावर.
पैसे दे पहिले पैसे. काय काय हा
बरोबर
हा बयाला इकडे आणता, बेशुद्ध करता, बांधून टाकता.
हा हा
हा
शांत बस, आवाज खाली कर,
आवाज खाली.
आवाज खाली म्हणजे तुम्ही खाली करा.
हा
आवाज खाली कर.
इकडे.
ओळखलं मला तू?
हा हो हो आले ना.
तू सुद्धीवर आली ना, आणि तू इकडे कस काय आली?
हे म्हंटले चल मी तुम्हाला तुला जेवण खाऊन करतो म्हणा, म्हणून आले होते यांच्यासोबत मी दोघांचे.
खरे हा तुम्ही असं केलं वय?
काय
हा
काय मग उपाशी मारतो का?
मग काय उपाशी मारतो का पुरीला?
हा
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 गोड बोलून असं करता का?
हा मग आम्हाला काय माहिती.
हे कोणी बांधलं होतं मला?
आवाज काय?
अगं मला वाटतं येईन तुला बिनशुद्ध केलं, काहीतरी रुमाल बिमाल लावला असणार आहे, नाहीतर प्यायला दिला असणार तुला काहीतरी आणि बांधून टाकलं.
हा
ए शहाजूपणा कमी कर,
हे तुला विकायला लागले होते माहितीये का?
हो.
हे रस्त्यावर गिराईक बघत होते, ते म्हणे तीन हजार रुपये द्या आणि तुला काय माझ्या करायची ते माझ्या करा.
शहाजूपणा कमी कर.
आणि मला म्हंटले की आम्ही सगळ्यांचे संसार वाटेला लावतो हे ते.
हा
हम्म?
हा
बरं झालं मी आलो, नाही तर तुझं काय झालं असतं?
हम्म?
तुझी इज्जत लुटली असती एखाद्यानी.
मला काय माहिती एवढे नीच माणसं हे लोक.
अगं पण असं घर सोडून यायचं असतं का सांग बरं?
ए तू आधार कार्ड दाखव रे,
हा तुम्ही
हो जाऊ आधार कार्ड दाखवतो नवरा
आधार कार्ड दाखव.
शांत बसा, तुम्हाला लग्नाची पत्रिका दाखवतो, फोटो दाखवतो.
दाब नवरा बायको माल पाहतो. हा ना?
बरं झालं मी आलो, नाही तर तुझं काय झालं असतं?
कशी माणसं आहे, मला नाही वाटलं होतं असे आहे म्हणून. हे
आपलं पितळ का उघड पडत का?
काय चाललंय तुमचं कानात होय? हा
हम्म.
हा वांग्याची भाजी देते आणू वांग्याची.
तुम्ही असंच करता का? असं का वांग्या
आणून कुठे दिली? ऑर्डर दिलं होतं फक्त त्यांनी.
कळते कळते.
तुम्ही असंच करता का रोज? तू तू तुझ्यासोबत काही केलं नाही नेनी?
नाही नाही काही मला नाही माहिती,
हा
मग याला जाऊन देऊ नको, मी संडास सोडून आणतो
ते तोंडावर रुमाल लावलं होतं.
काय
परत.
तुम्ही काय केलं ते सोबत सांगा.
कोणा
तुम्ही
ए आम्ही कुठं काय केलं?
आम्ही काय करेल विचारू घे.
तिला बिनसूत करून काय केलं?
तो आम्ही बेस्टच करेलच नाही.
हा
तुला काय तर गोळ्या खाल्या
हे बघा खरं सांगा, काही केलं नाही तुम्ही?
नाही मी काही थोडं
काय रे?
तिला तिला नवऱ्याचं टेन्शन आलतो,
खाल्लं नाही.
हा हा म्हटलं करू नको म्हटलं.
ती म्हणे मला आत्महत्या करून घ्यायची, मग आम्ही थांबवली.
असं का?
झक मारली
नाही मी असं नाही
हा
का आम्ही?
हा
म्हटलं, मी असं म्हटलंच
झक मारली.
असा नालायकपणा करता का?
नाही.
ए कर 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 कर
हा पोलिसाला फोन करतो, थांबा पोलिसालाच फोन करतो.
करू दे रे, करू दे.
कर.
आपण काय चूक करेल काही?
आपण का तिने आत्महत्या केली, आपण तिला
हॅलो
हा
जीवदान दिलं.
थांबा, ऐका ना, ते जंगलात या बरं तिथं.
हम्म.
अहो ते थांबा ना आता, आहे भाड खाऊ.
अहो.
किती नि-
हॅलो, काय नाही काय नाही काय नाही, ते मिटलं मिटलं. क-
किती निर्लज्ज माणसं होते.
काही क- केलं नाही त्यांनी?
नाही नाही, काहीच नाही.
खरंच?
नाही, मला नाही नाही माहिती. मो- तोंडावर रुमाल लावला ते मी झोपले, मला नाही माहिती काय झाले.
अगं पण असं घर सोडून यायचं असतं का सांग बरं? नवरा बायकोची भांडणं होत नसतेत का?
हो ना, तेच तर चुकलं माझं.
हे बघ, तू मला सोडून आली, अ, आ तुझ्यासोबत काही बरं वाईट झालं असतं, त्यांनी तुझ्यासोबत काही केलं असतं, मग मग कसं झालं असतं माझं?
हा. हो ना, हो ना.
आ हे बघ, आता इथून पुढे घर सोडून यायचं नाही बरं का. हा?
नाही नाही, रागात लई चुकीचे डिसिजन घेतलं होतं मी, लई चुकीचं.
माझी शप माझी शपथ घे.
तुझी शपथ, मी आता कधीच नाही जाणार.
असं कधीच करणार नाही हा?
नाही नाही, कधीच नाही.
किती भांडणं झाले तरी पण.
हो.
हा, मी आलो नसतो मग काय झालं असतं बरं?
नाही. हो ना, बरं झालं तुम्ही आले, नाही तर को- कोणी दुसरा व्यक्ती आला असता तर काय केलं असतं त्यांनी माझ्या इज्जत सोबत.
मग जाऊ दे, बरं झालं तुला काही झालं नाही. हा, असं येत जाऊ नको हा. चल चल, एवढं तेवढं होत असतं. हा, एवढं मनावर घ्यायचं असतं का सांग बरं?
हम्म.
हा, चल.